साताऱ्याच्या माण तालुक्यातील बिजवडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ॲडव्होकेट ऋषिकांत चंद्रकांत भोसले यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. ऑक्टोबर 2023मध्ये जनसेवा विकास पॅनलच्या माध्यमातून निवडून आलेल्या ऋषिकांत भोसले यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याने सर्व सदस्यांसह गावकऱ्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीसह जल्लोष व्यक्त करून शाल, श्रीफळ व बुके देऊन सन्मान केला. 2023मध्ये राधिका शिनगारे या जनतेतून सरपंचपदी विराजमान झाल्या होत्या. त्यावेळी उपसरपंचपदी अमित संजय भोसले यांची सर्वांमध्ये बिनविरोध निवड झाली होती. त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर ॲडव्होकेट ऋषिकांत भोसले यांची निवड करण्यात आली आहे. दरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना भोसले म्हणाले की बिजवडी गावाच्या विकासासाठी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून गावच्या सुखसुविधा देण्यासाठी प्रयत्न करू. विकास कामात कोणतीही कमतरता भासू देणार नसल्याचे मंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितल्याचेही ते म्हणाले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ऋषिकांत भोसले. आमची बिजवडी ग्रामपंचायतची सार्वत्रिक निवडणूक 2023 ऑक्टोबर महिन्यात पार पडलेली होती. आम्ही जनसेवा विकास पॅनलने सदरचा पॅनल लढवला होता. त्यामध्ये आम्ही सर्व 9 मेंबर आणि एक जनतेतून सरपंचपदी राधिका शिनगारे यांची निवड करण्यात आलेली होती व सदरचे 9 सदस्य हे 100 मतापेक्षा जास्त बहुमताने निवडून आलेले होते. त्यानंतर सदर ग्रामपंचायत सदस्य व सरपंचांनी श्री अमित संजय भोसले यांची उपसरपंचपदी निवड केली. त्यानंतर त्यांचा कार्यकाल संपल्यानंतर त्यांनी बॉडीने किंवा सदर जनतेने मला संधी देण्याचा विचार केला. त्यानंतर आज आमची ग्रामपंचायतची मिटिंग पूर्ण झाली. सदरची मिटिंग झाल्यानंतर बहुमताने माझी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवड करण्यात आली.
गावच्या विकासासाठी तुम्ही नक्की काय काय उपाययोजना राबवणार आहात तुमच्या उपसरपंच पदाच्या काळात?
गावच्या विकासासाठी सन्माननीय मंत्री जयकुमार गोरे भाऊंच्या माध्यमातून गावासाठी ज्या काही गोष्टी लागणार आहेत, सुखसुविधा लागणार आहेत, त्या सर्व सुखसुविधा आम्ही त्यांच्या माध्यमातून गावच्या विकासासाठी प्रयत्न करू आणि त्या कुठलीही कमतरता पडून देणार नाही, अशी आम्हाला ग्वाही सन्माननीय मंत्री जयकुमार भाऊंनी दिलेली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.